पुण्यातला हा जन आक्रोश मोर्चा आहे. सर्व समाजाच्या संघटना, सर्व जातींच्या संघटना देखील यात सहभागी झालेल्या आहेत. मागणी एकच आहे, संतोष देशमुख यांना न्याय द्या, त्यांच्या आरोपींना शिक्षा द्या.
पाहिजे.
मोर्चामध्ये आज अ, आपण पाहिलं तर सगळ्या जिल्ह्यात मोर्चे निघतात, पुण्यात देखील मोर्चे होते, मात्र अद्याप काही अ, आरोपी दिसत आहेत की आपल्याला पाहायला मिळतोय. अशा अनेक जिल्ह्यात मोर्चे निघत आहेत.
आता हा समाजाचा जो भावनेचा आक्रोश आहे, कारण की लवकरात लवकर न्याय मिळत नाही, तर त्यासाठी आम्ही मागणी करतोय की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
संतोष देशमुखांच्या भावाला देखील धमकी दिल्याचे काहीतरी प्रकरण पुन्हा समोर येते, नक्की काय विषय येतो?
नाही, याबाबत मला काही माहित नाहीये, तुम्ही त्यांनाच विचारा.
Jadhav, T V nine Marathi, Pune.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.